नमस्कार मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना काय आहे आणि त्याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे सुद्धा भेटत राहणार. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या देशात शेतकऱ्यांनी शेतीसाठी कर्ज घेणे ही एक सामान्य गोष्ट ठरली आहे आणि ज्यामध्ये बरेच शेतकरी हे वेळेवर कर्जाची परतफेडसुद्धा करतात, परंतु काही शेतकरी काही कारणांमुळे किंवा पिकाचे चांगले उत्पादन मिळत नाही आणि त्यामुळे बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड ते करू शकत नाही. आता अशा परिस्थितीत बँकेकडून त्यांना वारंवार नोटिसा पाठवल्या जातात आणि अनेक प्रकरणांमध्ये आपण पाहतो की जमिनी ही जप्त केल्या जातात आणि त्यामुळे जो काही शेतकरी आहे तो आर्थिक अडचणीचा सामना करत असतो. आता शेतकऱ्यांची ही अडचण पाहून महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जाच्या समस्येतून मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना ही 2019 पासून सुरू केली आहे. आता ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व लहान शेतकरी, त्याचप्रमाणे अत्यंत अल्पभूधारक शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयाचे कर्ज माफ करण्यात येते आणि त्याच्यात या योजनेत पात्रता काय आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण पाहू शकतो की महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनाची पात्रता कशी ठरवण्यात येते. तर महाराष्ट्र कर्जमाफी योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील मूळ रहिवासी यात अर्ज करू शकतात, म्हणजे जे महाराष्ट्रातील जे शेतकरी आहे ते या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. असे सर्व अर्जदार जे आयकर भरणारे आहेत किंवा कोणत्याही सरकारची नोकरीचा लाभ घेत आहेत ते योजनेअंतर्गत या ठिकाणी अपात्र आहे, म्हणजे अर्ज करू शकत नाही. आणि या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अल्प व अत्यंत अल्पभूधारक शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळत असतो, ज्यांचे एकूण वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे 3 लाख रुपयापेक्षा कमी आहे आणि केवळ तेच शेतकरी या योजनेत अर्ज करू शकतात. आणि अर्ज करण्यासाठी म्हणजे महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहे, तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की आधार कार्ड, शिधापत्रिका, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, आय प्रमाणपत्र, बँक खाते तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि मोबाईल नंबर. आणि या योजनेची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे तीसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी या वेबसाईटवरती येऊ शकतात. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असा आपल्याला या ठिकाणी इंटरफेस पाहायला मिळेल आणि या ठिकाणी माहिती दिलेली आहे की शेतकऱ्यांना मिळणारा लाभ कोणता आणि लाभ मिळणार नाही, म्हणजे जे काही अपात्र आहे त्यांचेसुद्धा या ठिकाणी अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी सन 2017 आणि 18, त्याचप्रमाणे 18 आणि 19 आणि 19 आणि 20 या कालावधीत ही एक नवीन जी कर्ज प्रोत्साहन ही योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे कर्जमाफीवर ज्यावेळेस आपण क्लिक करतो तर या ठिकाणी आपल्याला माहिती पाहायला भेटते की शेतकऱ्यांना मिळणारा लाभ आणि शेतकऱ्यांना म्हणजे जे काही अपात्र आहे त्यांना या ठिकाणी जे काही अटी आणि शर्ती आहेत ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो 30 सप्टेंबर रोजी थकीत असलेले व दिनांक 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2019 या कालावधीत घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज होणार माफ आणि कर्जमुक्तीची रक्कम राज्य शासन शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात थेट या ठिकाणी भरणार. तर ही जी काही योजना आहे ती 2019 पासून ही सुरू आहे आणि त्यात या ठिकाणी राज्य शासनाने घोषणा केलेली होती की सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आणि ज्या काही कर्ज खाते आहे त्यात थेट राज्य शासन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या ठिकाणी पैसे भरणार असे या योजनेअंतर्गत 2019मध्ये सांगण्यात आलेले होते. परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर यावर्षी म्हणजे 2024 वर्षी या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही कर्ज आहे ते माफ व्हावे यासाठी अनेक शेतकऱ्यांकडून, त्याचप्रमाणे अनेक संघटनांकडून आणि विरोधी पक्षनेत्यांकडून या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. तर याच्याविषयी आपण अपडेट येईल त्यावेळेस आपण पुढे माहिती घेणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.